नांदेड मनपा हद्दीतील शिवविजय कॉलनी कॉलनी तर स्टँडर्ड, पण घराच्या बाहेर निघाले तर ड्रेनेजचं पाणी आणि पावसाचं पाणी एकत्र होऊन एकत्र होऊन या कॉलनीतील लोक त्रस्त झाले आहेत. लोकांचं असं म्हणणं आहे की महापालिकेचे लोक निव्वळ टॅक्स घेण्यासाठीच येतात, पण सुविधा मात्र कोणत्याच नाहीत. पाहूया ह्या लोकांची थेट व्यथा.
शिवविजय कॉलनीमधले हे नागरिक, अशी उच्चभ्रू वस्ती नांदेडमधली अशी वस्ती आहे ही. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये येत असतानासुद्धा इथे कॅनॉल रोड आणि विमानतळ रोड याच्यामधली वस्ती आहे आणि इथं ट्रॅफिक खूप असते. या रोडवर खाली जाणाऱ्या सर्व ज्या पाच पन्नास वस्त्या आहेत त्यांचं ट्रॅफिक इथूनच जातं. मात्र या रस्त्यावर इथं आमच्या या कॉलनीमध्ये इथे एकदम असं गुडघाभर पाणी साचतं आणि इथं खोल आहे. इथं आम्ही याच्याबद्दल आमदार साहेबांना निवेदनसुद्धा दिलेलं होतं, मात्र त्याच्याबद्दल आणखी काहीही कारवाई झालेली नाही. इथं नाल्या नाही आहेत, रस्ते नाही आहेत. तसंच आम्हाला जे बॅरिकेड्स करून देतो म्हणाले होते आमदार साहेब, रस्त्याचं जे म्हणजे जड वाहनास प्रवेश बंदचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. इथं आमदारकीला ज्यावेळेस आमच्याकडे आले होते त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही पंधरा दिवसामध्ये ते बॅरिकेड्स बसू, हा रस्ता करून देऊ. मात्र महानगरपालिका हो किंवा आमदार साहेब हो यांनी आत्तापर्यंत कुठलीही याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या वस्तीकडे लक्ष देऊन इथे साफसफाईला माणूस कोणी येत नाही, नगरपालिकेचा कोणीही माणूस येत नाही, फक्त नगरपालिकेवाले टॅक्स वसूल करण्यासाठी येतात, दुसरं काहीही नाही, दुसरी काही सुविधा नाही. तरी.
सुरू करा सर.
मी वैजनाथ चौलवार, शिवविजय कॉलनीतील रहिवासी. आमच्या कॉलनीमध्ये पाण्याचा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. नळाला पाणी वेळेवर येत नाही, पूर्वसूचना देत नाही, चार चार दिवस पाणी येत नाही. त्यानंतर आमच्या नळाची पाईपलाईन छोटी आहे आणि कनेक्शन खूप वाढलेत. कनेक्शन खूप वाढल्यामुळं आमच्या कॉलनीत आम्हाला मोठी लाईन टाकून द्यावी, जेणेकरून आम्हाला पाणी मिळेल पिण्याचं. आणि त्याची वेळ पण ठरलेली नाही. रात्री बाराला येतं, नऊला म्हणतात, अकरा बारा वाजेपर्यंत आम्हाला जावं लागतं. चार चार तास पाणी येत नाही पुन्हा. आणि संध्याकाळी चार वाजेपर्यंत आम्ही जागं राहतो. आणि ती ज्या दिवशी सोडणार आहे त्या दिवशी सांगतात येणार आहे म्हणून, पुन्हा ऐन वेळेवर विचारलं येणार नाही असं. मग त्यामुळं आम्हाला त्याही रात्री जागा, पुन्हा दुसऱ्या रात्री जागा, यायला यायला म्हणतात. आणि इतक्या कमी प्रेशरनं पाणी सोडतात की खूप प्रेशर कमी, मोटारी लावूनसुद्धा आमच्याकडे पाणी चढत नाही. मागच्या पंधरा दिवसात तर आमच्या लाईनला पाणीच आलं नाही या लाईन कॉलनीत, म्हणजे ह्या साईडला, त्याही साईडला नाही आलं, म्हणजे मो मोठ्या लाईनला आलं नाही रोडला आणि ह्या रोडला. छोटी कॉलनी आहे पण सगळे लोक सेवानिवृत्त झालेले आहेत आता आमचे.
मी शिवाजी रामराव मुस्तापुरे, राहणार शिवविजय कॉलनी, तरोडा बुद्रुक. आणि माझी समस्या, आमची समस्या हीच आहे की रोड खाली झालेला आहे, नालीचं प पाणी पूर्ण ओव्हरफ्लो होऊन बेंदाड पूर्ण रस्त्यावर येत आहे. त्याच्याकडे नगरपालिका लक्ष देत नाही आणि आठ आठ दिवस नाही, आजपर्यंत पाणी पाऊस चालू झाला आहे, अवकाळी पावसामुळे हे पूर्ण नालीचे पाणी रस्त्यावर आलेले आहे, चिखल होत आहे. त्याच्यानंतर डास येतात, त्याच्यानंतर डासाचा प्रादुर्भाव, कचरा उचलायला कोणी येत नाही. कचऱ्याचा प्रॉ प्रॉब्लेम म्हणजे हा आहे की घरात ठेवलं तर वास देखील येतोय आणि रस्त्यावर आलं तर नाकाला बांधून यावं लागतंय पूर्ण. त्याच्यानंतर या यायचा जायचा रस्ता तर पाणी पाऊस पडल्याच्या नंतर बंदच होतो, घरामध्ये कोंडी होत आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त काय की रस्त्याच्या काठानं यायला जात त्याच्यावर शेवाळं साचत आहे आणि घसरून पडण्याची शक्यता आहे. आमच्यासारख्याचे वयोवृद्ध माणसाचे ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि जवळपास येता जाता येतच नाही तर ते बंद व्हायची वेळ आलेली आहे. एवढीच मी माझी विनंती करतो की एवढी सुधारणा करून देण्यात यावी.